सोलापूर शहरात घोंगडे वस्ती, विजापूर वेस, विजापूर नाका, फॉरेस्ट रेल्वे स्टेशन, नीलमनगर, जुना विडी घरकुल विमानतळ, बाळीवेस, अशोक चौक अशा विविध ठिकाणी रस्त्यांवर किरकोळ भाजीपाला, फळ विक्रेते, चारचाकी फेरीवाले हे आपला स्वतःचा स्वयंरोजगार म्हणून भाजीपाला विक्री करतात. त्याचप्रमाणे सोलापूर शहरात तब्बल 40 वर्षांपासून किरकोळ फळ विक्रेते, भाजी विक्रेते, चारचाकीवाले, फेरीवाले हे आपली रोजीरोटी आणि उदरनिर्वाहासाठी स्वयंरोजगार करत आहेत. यासाठी 70 फूट भाजी मंडई येथे रस्त्याच्या दुतर्फा फुटपाथवर बसून स्थिर अथवा फेरी करत भाजीवाला, फळ विक्री करत आहेत. यावर त्यांचे आणि त्यांचे कुटुंब यांचा प्रपंच अवलंबून आहे. परंतु सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून दर 2-3 महिन्याला एकदा त्यांच्यावर कारवाई होते. कारवाई दरम्यान त्यांनी उधार उसने किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कलम भरून आणलेला भाजीपाला, फळे, जीवनावश्यक वस्तू यांचे राजरोसपणे जागेवरच उद्ध्वस्त केले जाते. कारवाईच्या नावाने जप्त केले जाते. त्यामुळे त्यांच्यावर कर्जाचा बोजा तर पडतोच, मात्र त्या दिवशी कुटुंबासह उपासमारीची वेळ येते. प्रशासनाकडे याबाबत याचना करूनही प्रशासन ऐकत नाही. त्यामुळे त्यांच्यावर बारमाही अतिक्रमण विभागाची संक्रांत आहे. साहेब, हातावरचे पोट असून आम्हाला जगू द्या, आमच्या पोटावर पाय देऊ नका, अन्यथा पोटातली आग डोक्यात जाईल. जर हा निर्णय झाला नाही तर 6 जुलै रोजी आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री शासकीय पूजेनिमित्त पंढरपूर येथे येणार आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी जाहीर सभेत दिला. बुधवार दिनांक 11 जून 2025 रोजी लालबावटा फेरीवाला, चारचाकी व खोकेधारक श्रमिक संघटना सिटू संलग्न यांच्या वतीने 70 फूट भाजी मंडईवरील विक्रेत्यांच्या अतिक्रमणाविरोधात ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर, माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, संघटनेच्या अध्यक्षा माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनी कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली 70 फूट भाजी मंडईपासून संत तुकाराम चौक, पात्रूट चौक, पोटफाडी चौक, सिव्हिल चौक, रंगभवन मार्गे जिल्हा परिषद पूनम गेट येथे मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. यावेळी 70 फूट भाजी मंडई येथे प्रत्यक्ष भाजीपाला विक्रेते यांनी आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी प्रास्ताविक करताना कॉम्रेड युसुफ शेख मेजर म्हणाले, शहर फेरीवाला समिती आणि मंडई विभागाकडून झालेली कार्यवाही, फेरीवाला धोरण 2009ची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्र अंतिम लाभार्थी निश्चित करणे, शासनाने उपविधी मंजूर करण्याकरता सर्व महानगरपालिकांना सूचित केले. त्यानुसार सोलापूर महानगरपालिका यांनी सर्वसाधारण सभा ठराव 20 मे 2009च्या मान्यतेने उपविधी लागू केलेला असून 2009मध्ये मंडई विभागाकडून दिल्ली येथील एका संस्थेद्वारे फेरीवाले यांचे सर्वेक्षण करून त्यांना ओळखपत्र देण्याची कार्यवाही करण्यात आली होती. तथापि ती पूर्ण होऊ शकली नाही.
यावेळी संघटनेच्या अध्यक्ष कॉम्रेड नलिनी कलबुर्गी यांनी आपला निर्णय लागेपर्यंत आपली एकजूट कायम ठेवावी, सरकार ऐकत नसेल तर आपणाला आंदोलनाच्या जोरावर आपल्या हक्काची 70 फूट भाजी मंडई मिळवण्यासाठी तुरुंगात जाण्याची तयारी ठेवा असे संबोधित केले. यावेळी मंचावर विक्रम कलबुर्गी, खाजाभाई करजगी, दाऊद शेख, दत्ता चव्हाण, अखिल शेख यांची उपस्थिती होती. मोर्चा यशस्वी करण्यासाठी नरेश दुगाने, राजेश काशीद, विजय हरसुरे, जावेद सगरी, बजरंग गायकवाड, मोहन कोकुल, युसुफ शेख, हरीश पवार, अमीन शेख, प्रशांत चौगुले, प्रकाश कलबुर्गी, सुजित गायकवाड, माजिद नदाफ यांनी परिश्रम घेतले.
ते फळे विक्रेते बसून धंदा करतात. 40-50 शेतकरी धंदा करतात. 2017मध्ये महाराष्ट्र शासनाने GR काढला, भाजीपाला आणि फळ विक्रेते कुठंही बसून ते विक्री करू शकतात असे GR आहे. पण महानगरपालिकेनं कोणालाही विश्वासामध्ये न घेता करोडो रुपये खर्च करून चिप्पा मार्केट केले. तो चिप्पा मार्केट दारूचा अड्डा झालेला आहे. आतापर्यंत 2 मर्डर झालेले आहे. अनेकदा आम्ही भाजीवाल्याचं प्रबोधन करून त्या चिप्पा मार्केटमध्ये 3-4 वेळेला मार्केट बसवण्याचा प्रयत्न केला. 15 दिवस, महिना, 1.5 महिने बसले. रोज तर त्यांना 50-100 रुपये जर विक्री होत नसेल तर हे 200 माणसं मरायचं का? या शहरामध्ये, राज्यामध्ये 2 नंबर धंदे करायला पूर्ण संरक्षण आहे, पण आम्ही वाहतुकीला अडथळा न करता भाजी विकणं गुन्हा आहे. म्हणून आज कमिशनरला सकाळी 10 वाजता भेटलो, 35-40 मिनिटं चर्चा झाली. त्यांनी लवकरच निर्णय देईन असं सांगितलं. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीची वागणूक आहे. 4-4, 5-5 हजाराचा माल उचलून नेतात, त्या मालाचं काय होतं पत्ता लागत नाही. तिथं 2 अतिक्रमणाच्या गाड्या आणि पोलीस ठेवलेलं आहे, कोणी त्या ठिकाणी भाजीपाला विकू नये. मग आम्ही काही दरोडे घालायचे का? जगायचं कसं आम्ही? अरे मुंबईमध्ये जावा, VT station पुढे किती गर्दी आहे, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर गर्दी किती आहे. पुण्याचं बघा, इतर शहरामध्ये बघा, या सोलापुरामध्ये स्टेशन रोडचं मार्केट आहे, इतर ठिकाणचे मार्केट आहे, रस्त्यातच बंद केलेलं आहे सरकारने. अशा पद्धतीनं महापालिकेच्या आयुक्ताला समजावून सांगितलं. 7-8 विक्रेते होते, त्यांनीही सांगितलं, त्यांनी सांगितलं तुम्ही फाशी द्या, आम्ही चिप्पा मार्केटमध्ये जात नाही. चिप्पा मार्केटमध्ये जाणं म्हणजे आम्ही आत्महत्या करण्यासारखं आहे.